सगळ्याशी व्हावी आता फुलटू दोस्ती.
टेंशन को मारो गोली, बदलू ग्रॅव्हिटी.
तुमची नियामुची हो दे युनिटी.
तुमची नियामची हो दे युनिटी.
गाजू दे गाजू दे
PCT infinity.
PCT's infinity. PCT's infinity. PCT's infinity.
Pimpri Chinchwad education ट्रस्टच्या infinity community radio 90.4 FM वर ऐकूया कार्यक्रम वन्हि तो चेतवावा. देशप्रेमाने भारलेली तरुणाई म्हणजे या भारत मातेची खरी संपत्ती. ही संपत्ती वाढीस लागावी यासाठी या भारतभूमीची गौरव गीतं आपण समजून घेऊया आणि आपल्या अंगी ती भिनवूया.
संकल्पना डॉक्टर राजीव नगरकर, संयोजन शीतल कापशीकर, विशेष सहाय्य ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी, संगीत संयोजन स्वरेशा पोरे, स्नेहल कोकीळ, ध्वनिमुद्रण आणि तांत्रिक सहाय्य विराज सवाई, केदार अभ्यंकर, संवादिनी दर्शन कुलकर्णी, तबला मिलिंद लिंगायत. निवेदन आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कीर्तनकार विद्यावाचस्पती हरिभक्तपरायण चारुदत्त आफळे. गौरवगीत जयोस्तुते श्री महन्मंगले. गायन निगडी येथील ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालयाचे विद्यार्थी. गीतकार स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर.
ऐकूया कार्यक्रम वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.
नमस्कार. वन्हि तो चेतवावा या कार्यक्रमांची आजपासून सुरुवात होते आहे. कार्यक्रमाचं उद्दिष्ट हेच आहे. साधारणतः अनेक विचारवंत नेहमी हा विषय सांगतात की तुमच्या युवा पिढीच्या ओठावर कोणती गाणी गुणगुणली जात आहेत ते फक्त आम्हाला सांगा, म्हणजे आम्ही तुमच्या देशाचं भविष्य तुम्हाला सांगू. आणि हा विचारवंतांचा विचार अतिशय योग्य आहे. जी गाणी आपल्या मनामध्ये रुंजी घालत राहतात त्याचे संस्कार आपल्या मनावर होतात आणि त्याप्रमाणे आपोआपच कृतीही तयार होते.
हा विषय लक्षात घेऊन उत्तम देशभक्तीपर गीतं आपल्या कानावर पडावीत, विचारामध्ये यावीत, मनामध्ये त्या गीतांनी रुंजी घालावी आणि त्यामुळे त्या गीतातल्या अर्थाचा प्रभाव आपल्या युवा पिढीच्या मनावर सातत्याने होत राहावा या उद्देशानं हा वन्ही चेतवणारा कार्यक्रम आपण या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं सुरू करतो आहोत. आज पहिलंच गीत घ्यायचं ते म्हणजे जयोस्तुते श्री महन्मंगले शिवास्पदे शुभदे. अर्थात या कवितेच्या कवीबद्दल सांगायची गरजच नाही. काही गोष्टी अगदी एक जीव झालेले असतात. जसं लोकमान्य टिळकांचं नाव घेतलं की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे वाक्य आपोआप येतच. नेताजी सुभाषचंद्र बोसांचं नाव घेतलं की तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा, हे वाक्य मनाच्या समोर येतच. तसं जयोस्तुते श्री महन्मंगले इतकं जरी म्हटलं तरी स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाव मनासमोर येतच. हे गीत आणि सावरकरांचं जीवनचरित्र खऱ्या अर्थाने अतिशय एकजीव झालेलं आहे. आणि कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपतीच्या वंदनाने करावी अशी आपली संस्कृती आहे. तर हे गीत सावरकरांचं आहे हे बरोबर, पण त्यांचं नाव विनायक आहे, म्हणजे ते एका पद्धतीनं गणेशाचं रूप आहेत. आणि दुसरं, विनायक म्हणजे आमच्या देशाचा विशेष करून तो नायक आहे, असेही ते विनायक आहेत. त्यांचं हे गीत आपण आज ऐकणार आहोत. हे गीत ऐकताना आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की स्वतंत्रता ही एक वेगळीच देवी कल्पिलेली आहे. हे गीत भारत मातेला उद्देशून नाही, स्वतंत्रता नावाच्या देवीला उद्देशून हे गीत आहे. आणि म्हणून पूर्वी काय झालं, या गीताच्या चारच कडव्यांचं गायन झालं. या गीताला मुळात 5 कडवी आहेत.
आणि पाचव्या कडव्यामध्ये ही सावरकरांची भूमिका जास्त स्पष्ट होते. त्या पाचव्या कडव्यामध्ये सावरकरांनी त्या स्वतंत्रता देवीला अशी प्रार्थना केली आहे की काय ग, तू परक्यांना कृपा करतेस, त्यांच्यावर संतोष करतेस, मग भारत मातेवर अशी का ग रुसलीस? या भारतामध्ये तुला काय कमी होतं? रोज कोहिनूरचं फूल तुझ्या वेणीत घालण्यासाठी अशी श्रीमंती माझ्या भारत मातेकडे होती, आणि असं असताना तू माझ्या आईला का सोडून दिलंस? तू परक्यांच्याकडे का गेलीस? अशा अर्थाचं ते पाचवं कडवं आहे. म्हणजे एकूण गीत हे भारत मातेला उद्देशून नाहीये, तर स्वतंत्रता नावाची देवी आहे आणि ती माझ्या भारत मातेवर का रुष्ट झाली आहे यासाठीच दुःख त्याच्यात व्यक्त केलंय. अर्थात या एकाच कवितेमध्ये सावरकरांनी स्वातंत्र्य या शब्दाचे सर्व अर्थ एकत्र केले आहेत. म्हणजे आध्यात्मिक स्वातंत्र्य, याच बरोबरीनं व्यावहारिक स्वातंत्र्य, सगळे सगळे सगळे. म्हणजे सावरकर सांगतात, गालावरच्या कुसुमी किंवा कुसुमांच्या गाली. कुसुम म्हणजे फूल, म्हणजे फुलाच्या पाकळ्यांवर असलेली लाली हे सुद्धा व्यावहारिक स्वातंत्र्याचं रूप आहे. त्या फुलाला उमलायला काहीतरी स्वातंत्र्य दिलंय म्हणून ते तसं उमललं, नाहीतर खप्पड दिसलं असतं. गालावरची फुलं किंवा फुलांचे गाल स्वातंत्र्य असेल तरच दिसतात लाल. या तऱ्हेचा विचार अतिशय हळवा मांडलाय. त्याचबरोबर तू सूर्याचे तेज, सूर्य आपलं तेज सर्वत्र टाकू शकतो का? स्वातंत्र्य आहे. उदधीचे गांभीर्यही तूची, समुद्राची जी गाज आहे तो प्रगटपणे करू शकतो का? मी लाटा पोचवायला स्वतंत्र आहे. व्यावहारिक स्वातंत्र्य. आध्यात्मिक म्हणाल तर मोक्ष मुक्ती ही तुझीच रूपे, तुलाच वेदांती स्वतंत्रते भगवती योगी जन परब्रह्म वदती. अरे ब्रह्माचा साक्षात्कार घ्यायचा असेल तर ऐहिक मोहातून स्वातंत्र्यच मिळालं पाहिजे ना, आणि तो ब्रह्मानंद हाही एक स्वातंत्र्याचा आविष्कार आहे. स्वातंत्र्याबद्दल बोलताना सावरकरांनी एका मागे एक अशा काही उपमा दिल्यात किंवा असे काही शब्द वापरलेत की या सगळ्याचा संयोग खरंच अशक्य आहे. जे जे उत्तम, उदात्त, उन्नत, महन्मधुर या जगातलं अशा पद्धतीचं जे जे काही असतं ते स्वतंत्रते तुझेच सहचारी असतात. पण खरंच जे जे उत्तम असेल ते ते उदात्त असेलच असं नाही. उदात्त असेल तर ते महन मधुर असेल असं नाही. पण उन्नत, उदात्त, महन मधुर काय एकापेक्षा एक विशेषण सावरकरांनी वापरली आहेत. मन थक्क होऊन जातं. या पुढे जाऊन ते म्हणतात, ही स्वतंत्रता म्हणजे एक देवी आहे. देवी आम्हाला माते समान आहे आणि कुठलीही माता आपल्या बालकांच्या रक्ताने कशी आनंदित होईल? ती आनंदित झालीच तर ती शत्रूच्या रक्ताने आनंदित होईल, स्वतःच्या मुलाच्या रक्ताने कशी आनंदित होईल? म्हणून तिचं वर्णन करताना ते सांगतात, हे अधम रक्तरंजिते, अधमाच्या रक्ताने रंजित होणारी, आनंदित होणारी. मग सज्जनांनी काय करायचं? सुजन पूजिते, सज्जनांच्या पूजेमुळे संतुष्ट होणारी. श्री स्वतंत्रते तुझसाठी मरण ते जनन. आई, तुझ्या स्वातंत्र्यासाठी आम्हाला मरण आलं तर तो जन्म मिळाल्या इतकं मोठा आनंदाचा विषय आहे. म्हणजे स्वतंत्रता मिळवण्यासाठी जर मरण आलं तर तो जन्मच मिळाल्यासारखा आहे. सावरकरांची अशी अनेक काव्यपंक्ती अतिशय प्रसिद्ध आहेत. अमर होयती वंशलता, निर्वंश जिचा देशाकरता. आणि खरंच सावरकरांच्या जीवनात अनेक वेळेला असे प्रसंग आलेच आहेत. ते म्हणतात, स्वतंत्रते तुझसाठी मरण ते जनन, <laughs> आणि तुझं वीण जनन ते मरण. अगं, स्वातंत्र्य न मिळवता आम्ही जगलो तर हे मेल्यापेक्षा वाईट आहे. आणि एवढ्याचसाठी तुझं सकल चराचर शरण, चराचर शरण. श्री स्वतंत्रते, हे स्वतंत्रते देवी, तू लवकरात लवकर माझ्या भारत मातेवर प्रसन्न हो ग हो, अशा तऱ्हेची प्रार्थना करून सावरकर म्हणतायत, जयोस्तुते श्री महन्मंगले शिवास्पदे शुभदे स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुतां वंदे, यशोयुतां वंदे, यशोयुतां वंदे.
अशा तऱ्हेनं सावरकर व्यावहारिक स्वातंत्र्यापासून आध्यात्मिक स्वातंत्र्यापर्यंत आणि राष्ट्रीय स्वातंत्र्यापासून मानसिक स्वातंत्र्यापर्यंत प्रत्येक गोष्टीला स्पर्श करत जातात. असं हे अलौकिक स्फूर्तिदायी काव्य जयोस्तुते श्री महन्मंगले शिवास्पदे शुभदे स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुतां वंदे, यशोयुतां वंदे, यशोयुतां वंदे.
जयोस्तु ते जयोस्तु ते श्रीमहन्मङ्गले शिवास्पदे शुभदे. स्वतन्त्रते भगवती त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे. जयोस्तु ते जयोस्तु ते श्रीमहन्मङ्गले शिवास्पदे शुभदे. स्वतन्त्रते भगवती त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे. राष्ट्राचे चैतन्य मूर्त तू नीती संपदांची, राष्ट्राचे चैतन्य मूर्त तू नीती संपदांची. स्वतंत्रते भगवती श्रीमती राज्ञी तू त्यांची, स्वतंत्रते भगवती श्रीमती राज्ञी तू त्यांची. परवशतेच्या नभात तुझी आकाशी होशी, स्वतंत्रते भगवती, स्वतंत्रते भगवती चांदणी चमचम लखलखशी. वन्दे त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे. गालावरच्या कुसुमी किंवा कुसुमांच्या गाली, गालावरच्या कुसुमी किंवा कुसुमांच्या गाली. स्वतंत्रते भगवती तूच जी विलसतसे लाली, स्वतंत्रते भगवती तूच जी विलसतसे लाली. तू सूर्याचे तेज उदधीचे गांभीर्य हि तुझी. स्वतंत्रते भगवती, स्वतंत्रते भगवती, अन्यथा ग्रहण नष्ट तेची. वन्दे त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे. मोक्षमुक्तिः तुझीच रूपे तुलाच वेदांती. मोक्षमुक्तिः तुझीच रूपे तुलाच वेदांती. स्वतंत्रते भगवती योगी जन परब्रह्म भगवती. स्वतंत्रते भगवती योगी जन परब्रह्म भगवती. जे जे उत्तम उदात उन्नत महन्मधुर ते ते. स्वतंत्रते भगवती, स्वतंत्रते भगवती, सर्व तव सहचारी होते. वन्दे त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे. हे अधम रक्तरञ्जिते, हे अधम रक्तरञ्जिते सुजन पूजिते. हे अधम रक्तरञ्जिते सुजन पूजिते. श्री स्वतंत्रते स्वतंत्रते श्री स्वतंत्रते स्वतंत्रते श्री स्वतंत्रते स्वतंत्रते. तुझसाठी मरण ते जनन, तुझ वीण जनन ते मरण. तुझ सकल चराचर शरण चराचर शरण. श्री स्वतंत्रते, श्री स्वतंत्रते, श्री स्वतंत्रते. जयोस्तुते जयोस्तुते श्री महन्मंगले शिवास्पदे शुभदे. स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे.
वन्दे वन्दे.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.